ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. शिरवणे येथील भारती बारमध्ये काम करणाऱ्या उदय शेट्टी या कामगाराची हत्या करणाऱ्या विक्रम कुमार यादव, पप्पू चौधरी आणि शिवा केवट या तिघांना अटक केली. उदय शेट्टी आणि विक्रम कुमार यादव यांच्यामध्ये यापूर्वी वाद झाला होता. याच गोष्टीचा राग मनात धरून विक्रम कुमार यांनी इतर दोन सहकाऱ्यांच्या मदतीने हे हत्या केल्याचे उघडकीस आले आहे. उदय शेट्टी हा शिरवणे गावातील भारती बारमध्ये डीजे चालक म्हणून काम करत होता. तो बारमधील पहिल्या मजल्यावर झोपत होता. उदयचा काही दिवसांपूर्वी विक्रमसोबत वाद झाला होता. हाच राग मनात धरून उदय याला मारण्याचा कट विक्रमने आखला. त्यासाठी त्याने बारमध्ये काम करणारे पप्पू चौधरी व शिवा केवट यांची मदत घेतली. मंगळवारी रात्री उदय झोपला असताना विक्रम, शिवा व पप्पू चौधरी या तिघांनी उदय याला मारहाण करून त्याची हत्या केली. पोलिसांनी पप्पू चौधरी याच्याकडे चौकशी केली असता त्याने हत्येची कबुली दिली. त्यानंतर पोलिसांनी पप्पू याला अटक करून विक्रम यादव व शिवा केवट यांचा शोध सुरू केला. दोघेही मूळ गावी पळून जाण्याच्या तयारीत असताना त्यांना अटक करण्यात आली आहे.
नेरूळ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये शिरवणे गाव या ठिकाणी भारती बार या हॉटेलमध्ये काम करणाऱ्या उदय होनय्या शेट्टी या वेटरचा त्याच्याबरोबर काम करणाऱ्या इतर तीन वेटर लोकांनी डोक्यात आणि शरीरावर धारदार शस्त्राने वार करून खून केलेला आहे. उदय शेट्टी याच्याकडे काही पैसे होते आणि ते पैसे घेण्यावरून इतर आरोपी आणि त्यांच्यामध्ये वाद होता. या वादातून तो झोपला असताना त्या ठिकाणी जाऊन या आरोपींनी त्याचा डोक्यात वार करून खून केलेला आहे. या तीनही आरोपींना ताब्यात घेतलं असून अटक केलेली आहे आणि त्यांना सव्वीस डिसेंबरपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे.